जळगावात शिवजयंतीनिमित्त छत्रपती मित्र मंडळ व अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ केंद्र पर्यावरण विभागाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाले असून त्यानिमित्त प्रभागात 350 झाडांची लागवड आजपासून सुरू करण्यात आली. यावेळी नगरसेवक चंद्रशेखर पाटील, पर्यावरण प्रतिनिधी वसंत पाटील, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष महेश पाटील, प्रवीण पाटील, राहुल लोखंडे, चंद्रशेखर नेवे, आनंद मुकुंद यांच्यासह प्रभागातील रहिवासी यावेळी उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि छत्रपती मित्रमंडळ आणि अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ केंद्र पर्यावरण प्रकृती विभागाच्या माध्यमातून आज या ठिकाणी वार्डाचे नगरसेवक डॉक्टर चंद्रशेखरजी पाटील, भाजपा अध्यक्ष युवक अध्यक्ष महेशदादा, आमचे मित्र प्रवीण भाऊ, राहुलदादा लोखंडे आणि उपस्थित सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर रविदादा पाटील वगैरे यांचं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि आपण सगळे जाणताच की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले, जे गडकोट बांधले ते दुसरं कोणीही बांधू शकत नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे शेतकऱ्यांचे कैवारी होते. त्यांनी त्या काळी कुठल्याही प्रकारचे झाडं तोडू नये, शेतकऱ्यांना त्यांनी खूप सहकार्य केलं आणि झाडांच्याबद्दल जे कोणी झाडं तोडत होते त्यांना त्या काळी ते शासन करत होते. असे आपले रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि आत्ताचा जो काळ आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला जवळपास 350 वर्ष होत आहेत. ही संकल्पना, ही माहिती मला डॉक्टर साहेबांनी मागच्या वेळेला सांगितली. तर यावेळेला प्रवीण भाऊंना पर्यावरणाचे जे काम करतात त्यांना विनंती केली की आपण जे छत्रपती मित्र मंडळाच्या वतीने शिवजयंती साजरी करीत आहात तर आपल्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या हा जो म्हणजे राज्याभिषेक सोहळा आहे त्याच्या निमित्ताने आम्ही ह्या परिसरामध्ये जवळपास 350 झाडं लावणार आहोत आणि त्या 350 झाडांची लावण्याची सुरुवात आज झालेली असून या पूर्ण परिसरामध्ये सर्व नागरिकांच्या, सर्व परिसरातील नागरिकांच्या सहकार्याने आम्ही 350 झाडं या ठिकाणी लावणार आहोत. या ठिकाणी आम्हाला अमरगडाचे संचालक आपलं महेश भाऊ पाटील आणि आमचे मित्र आर्किटेक्ट आनंद मुकुंद यांनी झाडांची आणि ट्रिगाळची व्यवस्था करून दिली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार. आणि आपण पाहत आहात की आत्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये उन्हाची जी दाहकता आहे ती प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. त्याच्यामुळे येणारा जो काळ आहे, आपल्या जळगाव जिल्ह्याचं टेम्परेचर इतकं भयानक असतं की ते कोणीही सहन करू शकत नाही. तर अशा पद्धतीने जर आपण झाडं लावली, थोर पुरुष असतील, संत असतील, आपल्या घरातील मंडळी असेल, त्यांचे वाढदिवस जर सर्वांनी वृक्षारोपण करून साजरे केले तर नक्कीच हा त्यांच्यासाठी खूप गौरवाची बाब असेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो संदेश दिलेला आहे त्याची आपण सर्वांनी अंमलबजावणी करतो, एवढी विनंती करून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव?
वसंत पाटील, पर्यावरण प्रतिनिधी, श्री स्वामी समर्थ केंद्र, जळगाव.
पर्यावरणाच्या जागृतीसाठी किंवा पर्यावरणासाठी काम केलं पाहिजे हे 25 वर्षापूर्वीच लक्षात आलं आणि 25 वर्षापासून ही चळवळ आपण उभी केलेली आहे. जळगाव शहरामध्ये अनेक कार्यकर्ते आपण जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पर्यावरणाच्या चळवळीमध्ये जितके एखादी भंडारा आयोजित केला तर लगेच हजार लोक गोळा होतात, मात्र पर्यावरणाचं जर चळवळ करायची झाली तर त्या ठिकाणी गल्लीतला एकच समोर येतो, अशी परिस्थिती आहे. थोडंसं विदारक चित्र आहे, स्पष्ट बोलतो आहे, पण काही बदल आपणच आपल्यामध्ये करून घ्यायला पाहिजे. कारण आपल्याला जे काही संस्कार बालपणापासून व्हायला पाहिजे की पर्यावरण रक्षण केलं पाहिजे, झाड जगवलं पाहिजे. आपल्याला असं वाटतं की सगळं सरकारने केलं पाहिजे या भूमिकेमध्ये आपण आहोत, पण आता थोडंसं आपल्याला आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या हितासाठी करावं लागेल. कारण पाणी, पर्यावरण, झाडं ही कोणीच निर्माण करू शकत नाही, तर ती निसर्गच निर्माण करू शकतो आणि त्याला दुसरा तुमच्याजवळ पर्याय नाही. तुम्हाला जर जगायचं असेल तर कोरोनामध्ये आपण ऑक्सिजनचं काय महत्त्व आहे हे आपण लक्षात घेतलंय. हजारो रुपये देऊन सुद्धा ऑक्सिजनसाठी लोक तडफडून मेल्याचं आपण पाहायला मिळालेलं होतं. आणि त्यानंतर पर्यावरणाचं महत्त्व मला असं वाटतं की जास्त अधोरेखित झालेलं आहे आणि त्यामध्ये झाडांची ही चळवळ आहे. आपला कार्यकर्ता आहे वसंत पाटील आणि त्याचे सहकारी, सगळ्यांची नावं मला माहिती नाही, त्याबद्दल माफी मागतो मी. पण या सगळ्यांचं जे काही या पर्यावरणासाठी योगदान आहे, वसंत जवळजवळ 10 वर्षापासून मी या व्यक्तीला ओळखतोय. केवळ वसंत नाही तर आपण म्हणतो निसर्गामध्ये वसंत ऋतू आला की एक सगळं चैतन्य निर्माण होतं आणि आता वसंत ऋतू जवळच आलेला आहे. आणि अशा पार्श्वभूमीवरती या वसंतानं एक पर्यावरणाच्यासाठी जो काही धडपड घेतलेली आहे, सर आहेत पाटील सर, ते सुद्धा 15-20 वर्षापासून मी त्यांना ओळखतोय. आणि ही कार्यकर्ते झाडं जोपासण्याचं काम करत आहे, कोणी ट्री गार्ड देत आहे, कोणी झाड देत आहे, कोणी पाणी देत आहे. अशा पद्धतीमध्ये जर आपण केलं तरच ही चळवळ उभी राहू शकते. आणि हे एकट्याचं काम नाही तर प्रत्येकाचं काम आहे. कोणी जर म्हणत असेल की हे माझं काम नाही तर ही चुकीची भावना आहे. आणि आज तर खरंच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. अतिशय मला असं वाटतं की हा आपल्या राज्यासाठी, देशासाठी आणि आपल्यासाठी हा एक सुंदर असा दिवस आहे. कारण असा राजा जगात कुठेही होऊ शकणार नाही. असा राजा या जगामध्ये आपल्यालाच बघायला मिळालेला आहे आणि हा राजा आपल्याला एक शूरवीर योद्धा म्हणून आपण या राजाकडे पाहिलेलं आहे. मात्र या राजाचं व्यापारासाठी किंवा उद्योग वाढण्यासाठीचं योगदान आहे, पर्यावरणासाठी योगदान आहे, विविध क्षेत्रासाठी योगदान आहे, महिलांचा सन्मान कसा केला पाहिजे यासाठीचं काही जे योगदान आहे, हे सगळे आदर्श एका राजाने जगापुढे घालून दिलेले आहेत. आणि अशा राजाच्या जयंतीच्या निमित्तानं हे वृक्षारोपण होतं आहे. मला असं वाटतं की अशा जयंती किंवा राष्ट्रपुरुषांचे जे काही दिवस आहेत ते आपण केवळ काय म्हणता येईल त्याला बँडबाजे वाजवून साजरे करत असताना त्यासोबतच अशा पद्धतीचे जर योग आपण आणले, पर्यावरण राखण्याचा प्रयत्न केला असेल, एका ठिकाणी मला आरोग्य शिबिर सुद्धा घेण्यात आल्याचं पाहायला मिळालं. जर अशा जोडीचे जर आपण कार्यक्रम घेतले तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने आपण या राजांच्या कार्याला अभिवादन करतोय. आज खरं या राजांचे जे गुण आहेत ते आपण आपल्या स्वतःमध्ये अंगीकारण्याची वेळ आलेली आहे आणि त्या दृष्टीने खरं तर वसंताने एक काम केलेलं आहे, कारण शिवाजी महाराजांचं पर्यावरण प्रेम हे सगळ्या जगाला माहिती आहे. शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये, पर्यावरणाचं नुकसान होऊ नये यासाठी नेहमीच शिवाजी महाराज हे जागृत राहिलेले आहेत आणि त्यांचा हा वारसा आपण पुढे नेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मला असं वाटतं हीच खरी त्यांना आपण आदरांजली म्हणू शकतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.